स्ट्राईकला विजय.
स्ट्राईकला विजय आहे ना.
स्ट्राईक ऑन स्ट्राईक निलेश आणि पहिला चेंडू पुल करण्याचा प्रयत्न, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि दोन धावा पूर्ण केले जात आहेत. दोन धावांनी आपल्या संघाचं खातं उघडतायत निलेश. वन बाउन्स, एकच रन, वन शॉर्ट रन आहे, वन शॉर्ट रन आहे, एकच रन, एकच रन, वन शॉट, एक इथं. आणि हा दुसरा चेंडू आणि हा निर्धाव बॉल. डॉट.
वन शॉटच आहे ना? हां, बरोबर. त्याचं त्याचं काय नाही, बरोबर आहे.
बंटीचा पुढचा चेंडू आणि उंच असा पोलो, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी उत्कृष्ट असे क्षेत्ररक्षण, डायरेक्ट हिट, अतिरिक्त धाव घेतलेले. दोन धावा, दोन धावेनंतर धावसंख्या होते ती तीन.
गोकुळ आणि कोण आहे? मॅच कोणाची आहे?
पंचांच्या हात समांतर, वाईड बॉल, अतिरिक्त धावसंख्येत भर. धावसंख्या जाऊन पोहोचते ती चार या आकड्यावरती. आणि हा जातोय वन डी. उत्कृष्ट असं षटक हाताळताना ब- बंटी आणि हा ही वाईड बॉल, अतिरिक्त धावसंख्येत भर. धावसंख्या जाऊन पोहोचते ती पाच सहा.
ह्याची वरवर बघ की इथे करते तुम्ही.
आणि हा पुढचा चेंडू
इकडे बघून करताय. ठीक आहे, ठीक आहे.
आणि हा जातोय सीमा रेषेपार, येतोय षटकार. धावसंख्या जाऊन पोहोचते ती बारा या आकड्यावरती.
निलेशने मारली. निलेशच स्ट्राईकला
पहिल्या षटकातील हा शेवटचा चेंडू. स्ट्राईकवरती आहेत निलेश. हाही उंच फटकावण्याचा प्रयत्न, परंतु जातोय गोशांकी क्षेत्रामध्ये. धावसंख्या येते ती एक. पहिलं षटक संपलेलं आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती तेरा, बिनबाद तेरा.
विजय स्ट्राईकला नाही आला.
आत्ता आलाय ना स्ट्राईकला.
जस्ट आला सेकंड ओव्हरला. बॉलर कोण आहे?
वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरा षटक घेऊन येतोय तो विजय. स्ट्राईकवरती आहे विजय. विजय टू विजय. दुसऱ्या षटकातील हा पहिला चेंडू. हाही प्लेस केलेला चेंडू आणि हाही जातोय गोशांकी क्षेत्रामध्ये. धावा जाऊन पोहोचतायत
बॉल चौदा.
चौदा या आकड्यावरती. स्ट्राईकवरती विजय.
ते किती? वन एक एकच रन गेला पहिला.
हाही उंचा गेलेला चेंडू आणि हा झेल सुटलेला आहे. एक धाव घेण्यात यश.
दुसरा बॉल सिंगल गेला. स्ट्राईक चेंज.
धाव संख्या होते ती
आता विजय स्ट्राईक, निलेश आला स्ट्राईक.
चौदा.
नाही नाही, मी बघतो ते तेच बघतो, त्यासाठीच कन्फर्म केलं.
विजयचा हा पुढचा चेंडू विजयसाठी, अरे निलेशसाठी. आणि हा वाईड बॉल. अतिरिक्त धावसंख्येत भर. धावसंख्या जाऊन पोहोचते ती सोळा या आकड्यावरती. स्ट्राईकवरती आहे निलेश. दुसऱ्या षटकातील हा पुढचा चेंडू. हाही वाईड बॉल.
चालतंय की आत्ताची थांब जरा दोन तू जरा मागे
दोन आत्ताच्या दोन.
विजयाचा पुढचा चेंडू सामना करेल विजय आणि हा उत्कृष्ट असा टोलवलेला चेंडू फिल्डर खाली पण झेल सुटलेला आहे. खराब असं क्षेत्ररक्षण, परंतु उत्कृष्ट अशी फेकी करून एक रनआउट घेतलेला आहे. निलेश बाद होत आहे.
चार चार
चार चेंडू.
हा आउट आहे ना.
नेक्स्ट बॅट्समन अक्षय. निलेशची जागा घेण्यासाठी जात आहे अक्षय.
आदरणीय माननीय आपले प्रमुख पाहुणे संजय मोहने आणि संदीप पाटील यांचं सहर्ष स्वागत. अतिथी कक्षामध्ये बसून घ्यायचं आहे.
अक्षय अक्षय नावले त्याचा काय होता? डॉट. विजयाचा पुढचा चेंडू सामना करेल अक्षय आणि हा उत्कृष्टरित्या टोलवलेला चेंडू आणि उंचावलेला आहे षटकारासाठी. उत्कृष्ट असा षटकार अक्षयच्या बॅटमधून. धावसंख्या वाढवत आहे. धावसंख्या जात आहे सव्वीस या आकड्यावरती.
षटक संपला आता.
षटकाची समाप्ती.
विकेट नाही,
दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होत आहे ती सव्वीस.
नंतर सिक्स. बॉलर तोच विजयच होता. आता बॉलर आला, आता बॉलर बघूया कोण होते. स्पीडअप करायच्या नंतर.
चला फिल्डिंग टीम स्पीडअप करून घ्या. तिसरा गोलंदाज लवकरात लवकर लाईनअप करून घ्यायचा आहे.
केतन.
तिसरा गोलंदाज येत आहे केतन. सामना करेल
विजय. विजय ना.
विजय. केतनचा पहिला चेंडू सामना करेल विजय.
उत्कृष्ट असा टोलवलेला चेंडू विजयने, खाली आहे क्षेत्ररक्षण आणि उत्कृष्ट असा झेल विजय याला बाद केलेला आहे. पहिल्याच चेंडूमध्ये केतन याने. विजयला परतावं लागेल. विजयची जागा घेण्यासाठी जात आहे अक्षय, जर्सी नंबर एटीन अक्षय. उत्कृष्ट अशी गोलंदाजी करत आहे केतन. पहिल्याच चेंडूमध्ये झेल बाद करत आहे विजयला. विजयची जागा घेण्यासाठी जात आहे अक्षय. दुसरा चेंडू उत्कृष्ट असा टोललेला चेंडू, चेंडू हवेत, खाली क्षेत्ररक्षक, दोन क्षेत्ररक्षक येत आहेत आणि हा झेल सुटलेला आहे. झेल सुटलेला आहे, त्याच्यामध्ये दोन रन घेतलेले आहेत धावून. उत्कृष्ट अशी गोलंदाजी करत आहे केतन. केतनचा पुढचा चेंडू आणि हा बॅटची कडा लागून गेलेला आहे गोशांगी क्षेत्रामध्ये वन डीच्या स्वरूपात एक धाव. तीन चेंडू, तीन चेंडूंच्या समाप्तीनंतर धावसंख्या जात आहे ती एकोणतीस. चौथा चेंडू सामना करेल अक्षय. उत्कृष्ट असा मारलेला चेंडू आणि हा वन हंड्रेड झेल, उत्कृष्ट असा झेल घेतलेला आहे. केतन याची या षटकातील दुसरी विकेट. दोन्ही विकेट झेल बाद करून घेत आहेत आणि हा उत्कृष्ट असा वन हंड्रेड झेल होता. नवीन बॅट्समन स्ट्राईकवरती येत आहे नितीन. बघूया नितीन उरलेल्या दोन चेंडूमध्ये काय करत आहे आता. केतन याची उत्कृष्ट अशी गोलंदाजी, सामना करेल आता नितीन. केतन याचा पुढचा चेंडू, सामना करेल नितीन आणि हा फुलटॉस चेंडू, उत्कृष्ट टोलवलेला चेंडू, मिसफील्ड, मिसफील्डच्या नादा दोन धाव घेण्यात यश. दोन धावेवरती समाधान मानावं लागेल. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचता येते एकतीस या आकड्यावरती. षटकातील शेवटचा चेंडू, सामना करेल नितीन.
आणि हा उत्कृष्टरित्या उडवलेला चेंडू खाली क्षेत्ररक्षक आणि हा झेल. केतन याचा या ओव्हरमधील तिसरा विकेट. तिन्ही झेल बाद विकेट. तिसऱ्या ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे ती एकतीस, बत्तीस टू विन. बाहे संघाला बत्तीस रनांचं असं आव्हान दिलेलं आहे गोकुळ या संघाने.
आई माळादेवी कुसरुंड वर्सेस मोरया इलेव्हन मानेचीवाडी. टॉससाठी यायचं आहे कॅप्टन. आई माळादेवी कुसरुंड वर्सेस मोरया इलेव्हन मानेचीवाडी. टॉस टॉससाठी यायचं आहे कॅप्टन दोन्ही पण. चला गोकुळ संघ, चला पटकन क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. गोकुळ संघ,
गोकुळ संघ लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे, स्पीडअप करायचं आहे मित्रांनो. कुसरुंड आणि मानेची वाडी दोन्ही कॅप्टननी टॉससाठी यायचं आहे. इनिंग ब्रेकमध्ये आपल्याला टॉस करणं महत्वाचं आहे.
गोकुळ संघ चला स्पीडअप करा, पटकन क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. आई माळादेवी कुसरुंड वर्सेस मोरया इलेव्हन मानेचीवाडी. टॉस का बॉसमध्ये प्रमुख अतिथी माननीय आदरणीय संजय मोहने यांच्या हस्ते हा टॉस होईल. मानेचीवाडी मोरया इलेव्हन मानेचीवाडी वर्सेस आई माळादेवी कुसरुंड यांच्यामध्ये. टॉस विन कोण आहे? अर्जुन, टॉस विन कोण आहे? कुसरुंड टॉस विन आणि बॉलिंग करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे.
नवीन फलंदाज क्रीजवरती अक्षय आणि रोहित.
चला स्पीडअप करा मित्रांनो, लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे, जास्त वेळ घेऊ नका. आणि पहिलं षटक हाताळण्यासाठी येत आहे विजय. गोकुळ संघाचा वेगवान गोलंदाज विजय. सामना करेल अक्षय. नॉन स्ट्राईकला असेल रोहित.
स्ट्राईकला रोहित आहे.
स्ट्राईकला आहे रोहित आणि नॉन स्ट्राईकला असेल अक्षय.
हे कर. स्ट्राईकला रोहित आहे. हाय, त्याने घेतले बरोबर.
विजयचा पहिला चेंडू, सामना करेल रोहित. पॉवर प्लेचा सेटअप लावण्यात पहिला चेंडू, सामना करेल रोहित. आणि ह्या उत्कृष्टरित्या खोदून काढलेला चेंडू समोरच्या दिशेने जात आहे आणि ह्या उत्कृष्ट क्षेत्ररक्षण चौकार वाचवलेला आहे. धावून दोन धावा काढण्यात यश मिळवलेलं आहे ते बा बाहे संघाने बाहे संघाने.
नाही नाही बॅटिंग.
विजयचा दुसरा चेंडू, सामना करेल रोहित. आणि उत्कृष्ट असा टाकलेला चेंडू, उत्कृष्ट असा फटका आणि पॉवर प्लेचा फायदा घेत गेलेला हा चौकार. भिरकावत गेलेला जमिनीला टेकत हा चौकार. उत्कृष्ट अशी फलंदाजी करत आहेत ओपनर रोहित.
पहिला दोन घे त्याच्या.
दोन चेंडू सहा धावा. विजयचा पुढचा चेंडू, सामना करेल रोहित. आणि या समोरच्या दिशेला टोलावलेला चेंडू हा आणि हा अक्षयकडून उत्कृष्ट असा झेल आणि रोहित झेल बाद होत आहे. तिसऱ्या चेंडूवरती विकेट घेत आहे विजय. पहिला झटका लागलेला आहे रोहितच्या स्वरूपात बाहे या संघाला. उत्कृष्ट अशी गोलंदाजी, उत्कृष्ट असे क्षेत्ररक्षण आणि त्याच मुळे लागलेला हा पहिला झटका. रोहितच्या जागेवरती आता विजय. बघूया विजय आपल्या संघासाठी आता काय करत आहेत. विजय टू विजय. मागच्या इनिंगला देखील आपण बघितलेलं विजय टू विजय, आता या इनिंगला देखील विजय टू विजय. बघूया काय करत आहेत विजय. आणि हा उत्कृष्ट असा उडवलेला चेंडू आणि हा षटकार. पहिल्याच चेंडूवरती विजयने विजयला टाकलेला हा षटकार.
पहिल्या चेंडू
पहिल्या चेंडू मग विजयने मारलेला पहिल्या चेंडूवरती.
विजयसाठी विजयसाठी का
अरे एवढं आता कोण बोलत
बंद केलंस का तू? तुझ्या नंतर ऐकायचं युट्यूबला.
विजयचा पुढचा चेंडू, सामना करेल विजय. पॉवर प्लेचा फायदा आणि हा उत्कृष्ट असा उडवलेला चेंडू, सलग दुसरा षटकार विजयच्या बॅट म्हणून येत आहे. विजयच्या सलग दोन षटकानंतर धावसंख्या होत आहे ती अठरा. अठराच्या घरामध्ये धावसंख्या.
हा धनंजयला जरा
कोण आलं?
आणि
प्रमुख पाहुणे धनंजय खामकर, आदरणीय माननीय धनंजय खामकर यांचं अतिथी कक्षामध्ये स्वागत आहे. यायचं आहे, अतिथी कक्षामध्ये बसून घ्यायचं आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचते ती अठरा या धावसंख्येवर. बारा बॉल चौदा धावांची गरज बाहे या संघाला. बघूया आता दुसरं षटक कोण घेऊन येते. वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी आता दुसरं षटक. चला गोकू संघ स्पीडअप करायचा आहे. दुसरं षटक घेऊन येतोय तो अनिकेत. स्ट्राईक वरती आहे अक्षय.
जरा आता बोलली मी
अनिकेत या दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू. स्ट्राईक आहे अक्षयकडे आणि हा वाईड बॉल, अतिरिक्त धावसंख्येत भर. धावसंख्या जाऊन पोहोचते ती एकोणीस या आकड्यावरती. विजयनी आल्या आल्या दोन षटकार ठोकून विजयाकडे वाटचाल केली आपल्या संघाची. अनिकेतचा
झाला ना पहिला वाईड आहे.
आणि हा ही प्लेस केलेला चेंडू, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, एक धाव घेण्यात यश. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण.
दिले ती फक्त सिंगल धाव. धावसंख्या जाऊन पोहोचते ती
वीस
वीस या आकड्यावरती.
अकरा चेंडू बारा धावा. बारा धावा.
अकरा चेंडू बारा धावांची गरज.
विजय स्ट्राईक.
स्ट्राईक वरती पुन्हा एकदा विजय. पहिले दोन षटकानंतर हा ठोकलेला आहे, येतोय,
घोषांकी क्षेत्रामध्ये
जातोय चेंडू तो गोशांकी क्षेत्रामध्ये. वन डिक्लेअर, एक धाव ठोकला होता परंतु गेला सरळ गोशांकी क्षेत्रामध्ये. वाढते ती येते ती सिंगल धाव. धावसंख्या जाऊन पोहोचते ती एकवीस या आकड्यावरती.
भरून घ्यायला कोणतरी त्याला.
पुन्हा एकदा सज्ज विजय आणि हाही तोलवण्याचा प्रयत्न केलाय आणि उत्कृष्ट झेल ड्रॉप झालेला आहे. मित्रांनो कॅच आहे तर मॅच आहे आणि
Good running between the wicket, दोन रन.
दोन धावा घेण्यात यश. धावसंख्या जाऊन पोहोचते ती तेवीस या आकड्यावरती. विजयला भेटले जीवदान.
नऊ चेंडू नऊ धावा. तीन चेंडू झाले तीन.
तीन तीन. अनिकेतचा हा पुढचा चेंडू. विजय पुन्हा एकदा सज्ज आणि हाही ठोकलेला आहे. गेला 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 डायरेक्ट सीमारेषा पार. येतोय दमदार षटकार. धावसंख्या जाऊन पोहोचते ती एकोणतीस या आकड्यावरती.
तीन.
फक्त तीन धावांची गरज विजयासाठी.
हम्म.
सामन्यामध्ये उरली ती फक्त औपचारिकता. दोन धावांची गरज आणि हाही प्लेस केलेला चेंडू हा फक्त येते गोशांकी क्षेत्रामध्ये. धाव येते ते सिंगल एक. फक्त एका धाव किती दोन आहेत ना, दोन धावांची गरज.
दोन आहेत, एक एकच
दोन धावांची गरज विजयासाठी. दुसऱ्या षटकातील हा शेवटचा चेंडू.
मॅच बॉल घ्या मला.
स्ट्राईकला आहे विजय.
तोच मारतोय आता सिक्स
बघूया विजय षटकारांनी सांगता करतायत का मॅचची. स्ट्राईक वरती विजय आणि टू विजय आणि हाही प्लेस केलेला चेंडू जातोय सीमारेषा पार आणि संघ ठरतोय विजयी बाहे. वन साइड
सामना
विजय आणि सामना जिंकून घेतलाय. विजय आणि विजयाकडे वाटचाल केली आणि विजय सामना खेचून आणला.
आणि विजय सामना आहे.
अंपायर
सामन्याचा सामना विजय लवकरात लवकर.
चला सामनावीर बाहे संघाचा विजय, ज्यांनी आपला विजय विजयावर नाव कोरलं. यायचं आहे आणि सामनावीरचा पुरस्कार घेऊन जायचा आहे विजय या अतिथी कक्षामध्ये. या विजय विजय यावरती मी आदरणीय माननीय संदीप पाटील यांना.